सोलर योजना, या योजनेमध्ये आपण कशा प्रकारे फॉर्म भरू शकतो आणि आपल्याला काय काय पात्रता असणार आहे ते आज तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगतोय. आणि ज्यांना सुद्धा, ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा फॉर्म भरायचा आहे त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता. मी नंबर दिलेलाच आहे माझा. सोना एंटरप्राइजेसमध्ये तुम्हाला इथे यूट्यूबवरती जाऊन इथे मोरमध्ये जात आहे, तिथे मोबाईल नंबर भेटेल, त्यावरती व्हॉट्सअप तुम्ही मेसेज केला तर तुम्हाला त्या गोष्टीची माहिती पुरेपूर कळेल किंवा फॉर्म भरण्यासाठी मदत केली जाईल. तर मित्रांनो पाहूया. हे बघा, सुरुवातीला आपल्याला काय करायचंय, गुगलवरती जायचंय. मी थोडंसं झूम ऑन करतो. यामध्ये तुम्हाला इथे महाडिस्कॉम MAHADISCOM असं आपल्याला सर्च करायचं आहे. असं सर्च केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं एक पोर्टल ओपन होईल. त्या पोर्टलमध्ये तुम्हाला 2 नंबरचा जो ऑप्शन आहे तो 2 नंबरचा ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. आपण काय करतोय, 2 नंबरचा ऑप्शन निवडून आपण अशा प्रकारचं एक पेज ओपन होतंय, ज्यामध्ये आता इथे मराठी लँग्वेज केले, मी भाषा मराठी केले. ओके, तर इथे तुम्हाला अशा प्रकारचे नावं दिसतील, ग्राहक, पुरवठादार आणि कर्मचारी सुविधा. तर यामध्ये तुम्हाला ग्राहकवरती क्लिक करायचं आहे. ग्राहकवरती आपण जेव्हा क्लिक करतो तर ग्राहकवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे ऑप्शन्स दिसतील. इथे बघा, नवीन वीज जोडणी अर्ज, अक्षय ऊर्जा पोर्टल. तर आपल्याला अक्षय ऊर्जा पोर्टलवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अक्षय ऊर्जा पोर्टलवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला मागेल त्याला सोलर कृषी पंप, याच्या अगोदर हे पोर्टल नव्हतं, म्हणजे याच्या अगोदर मागेल त्याला सौर कृषी पंप असं या पोर्टलवरती नव्हतं. तर या आपण याच्यावरती क्लिक करतोय, मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेवरती क्लिक करतोय. आता ही योजना मेन पेज ओपन झालेला आहे योजनेचं. तर यामध्ये बघा अशा प्रकारची माहिती आहे, मुख्य पृष्ठ, योजनेची माहिती. तर सुरुवातीला आपण पाहूया योजनेची माहिती काय आहे. योजनेची माहितीवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला पूर्ण माहिती येणार आहे. यामध्ये आहे बघा वैशिष्ट्ये काय असतील, हे बघा योजनेची ठळक वैशिष्ट्ये. पहिलं आहे शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र आणि शाश्वत योजना, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला ही योजना भेटणार आहे. त्यानंतर सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ 10% रक्कम भरून सौर पॅनल्स व कृषी पंपाचा पूर्ण संच हा आपल्याला भेटणार आहे, बरोबर. तर त्यामध्ये मित्रांनो फक्त 10% म्हणजे 90% सबसिडी असणार आहे आपल्याला सोलरमध्ये. यानंतर आहे अनुसूचित जाती आणि जमातीच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी हिस्सा फक्त 5% आहे. म्हणजे काय, सर्वसाधारण गट जे अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये येत नाहीत त्यांच्यासाठी फक्त 10% आणि जे अनुसूचित जाती जमातीमध्ये येतात त्यांच्यासाठी फक्त 5% रक्कम आपल्याला भरायची आहे. बाकी 90 ते 95% आपल्याला हे अनुदान सरकारकडून असणार आहे. यानंतर जमिनीच्या क्षेत्रानुसार 3 ते 7.5 HP चे पंप आपल्याला मिळणार आहेत. यामध्ये आहे 5 वर्षाची दुरुस्ती हमी, म्हणजे काही खराब वगैरे झालं तर त्यामध्ये 5 वर्षाची दुरुस्तीची हमी आणि इन्शुरन्स तुम्हाला प्रोव्हाइड केला जाणार आहे, इन्शुरन्स सुद्धा दिला जाणार आहे. आणि 1 नंबर आहे वीज बिल नाहीये आणि लोड शेडिंगची सुद्धा चिंता नाहीये. आणि सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा. आता बऱ्याच शेतकऱ्यांना हे योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्यामध्ये योजनेचे नाव वेगवेगळे होते, पण यावर्षी या सरकारने मागेल त्याला कृषी पंप योजना असं योजनेला नाव दिलेलं आहे.
आणि याच्या अगोदर जे योजना झाल्या ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. आता लाभार्थी कसा निवडला जाईल तर पहा, 2.5 एकरापर्यंत जे शेतजमीन धारकास 3 अश्वशक्ती म्हणजे काय, ज्याला 2.5 एकर पर्यंत जमीन आहे त्याला 3 HP चा कृषी पंप भेटेल. त्यामध्ये 2.51 ते 5 एकरापर्यंत शेतजमीन असल्यास त्याला 5 अश्वशक्ती म्हणजे 5 HP चा पंप भेटणार आहे. म्हणजे काय, 2.5 एकरपेक्षा जास्त म्हणजे 1 हेक्टर ते 2 हेक्टर यामध्ये असेल तर त्यांना 5 HP चा सोलार पंप भेटणार आहे. आणि 2 हेक्टरपेक्षा जास्त म्हणजे 5 एकरापेक्षा जास्त जमीन असेल तर त्या शेतकऱ्याला 7.5 HP चा पंप भेटणार आहे मित्रांनो, बरोबर. तर यामध्ये तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपाची मागणी केल्यास तो अनुदेय राहील. म्हणजे काय की आपल्याला 7.5 HP pump आपण पात्र आहोत, पण आपण जर 5 HP साठीच अर्ज करतोय तरी सुद्धा तो तुम्हाला देण्यात येणार आहे. यानंतर आहे वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बारमाही वाहणारी नदी यांच्या शेजारील शेतजमीनधारक शेतकरी सुद्धा योजनेसाठी पात्र ठरतील. म्हणजे तुमच्याकडे शेततळ असेल, विहीर असेल, बोरवेल असेल किंवा तुमच्या नदी नाल्याच्या कडेला तुमचं शेत आहे, त्यामध्ये पाणी बारामाही पाणी असतं नदीला एखाद्या, तर ते शेतकरी सुद्धा पात्र राहणार आहेत. तुम्हाला पुरावा द्यावा लागेल त्यासाठी. त्यानंतर आहे ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर व नदी या पाण्याचा स्रोत आहेत यांची खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल. तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरवण्याच्या पाणी साठ्यामधून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरण्यात येणार नाही. म्हणजे काय, जसं की आपण बघा, आपण काय म्हणतो की जे पाट वगैरे असतात तर त्यासाठी आपल्याला हे सोलर पंप वापरता येणार नाहीये. आणि शेवटचं म्हणजे काय की अटल कृषी पंप योजना 1, अटल कृषी पंप योजना 2 आणि मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना 3 या योजनेचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या अभियानांतर्गत लाभास पात्र राहतील. म्हणजे काय, 3 योजनांचा लाभ न घेतलेले म्हणजे आतापर्यंत 3 योजना सरकारने काढल्या होत्या, अटल सौर कृषी पंप योजना 1, 2 आणि मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना, ह्या 3 योजना झाल्या. तर ही चौथी योजना असणार आहे, नाव आहे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, बरोबर. तर यामध्ये अर्ज कसा करायचा किंवा शासन निर्णय काय, सुरुवातीला आपण पाहूया शासन निर्णय काय आहे. तर शासन निर्णय आपण पाहूया, ओपन करून दाखवतो मी तुम्हाला सर्वांना. 25 जुलै 2024 ला हा शासन निर्णय आलेला आहे. तर यामध्ये बघा, मुख्यमंत्री बळीराजा मोफत योजना 2024 राबवण्याबाबत, बरोबर. तर या योजनेमध्ये सरकारने शासन निर्णय जो घेतला होता, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना ही योजना राबवणार आहेत. आणि या योजनेचा कालावधी जो आहे, सदर योजना 5 वर्षासाठी म्हणजेच एप्रिल 2024 ते मार्च 2031 पर्यंत राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे या 5 वर्षामध्ये तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मात्र 3 वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्यात निर्णय घेण्यात येईल. आता 3 वर्ष योजना राबवली जाईल, त्यानंतर आढावा घेतला जाईल आणि नंतर परत 2 वर्ष चालू ठेवायचे का नाही ठेवायचे हे सुद्धा तुम्हाला तिथं सांगणार आहेत. यानंतर राज्यातील 7.5 HP पर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. म्हणजे काय, 7.5 HP आतापर्यंत भेटत नव्हतं बऱ्याच शेतकऱ्यांना, पण 7.5 HP पेक्षा जास्त असेल, 7.5 HP पर्यंतच्या शेतकऱ्यांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. यानंतर आता इथे बघा त्यांनी सांगितलंय मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरवण्यात येत आहे. हा आहे GR मित्रांनो, बरोबर. आता GR झाला. यानंतर आहे लाभार्थी सुविधा. तर आपल्याला अर्ज कुठे करायचा आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं इथे बघा लाभार्थी सुविधावरती जेव्हा क्लिक करतो आपण तिथे अर्ज करावरती क्लिक करायचं आपल्याला. पण सध्या काय अर्ज करावरती क्लिक होत नाहीये मित्रांनो. पण तुम्हाला MSCB कडून एक व्हिडिओ आलेला आहे, त्यामध्ये अर्ज करा, अर्ज कसा करायचा वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला तिथे देण्यात आलेल्या आहेत. किंवा एखाद्याला अर्ज करायचा असेल तर त्यांनी जे डॉक्युमेंट्स लागतील, आता कागदपत्रे काय काय लागणार आहेत तर तुम्हाला सांगतो मी सुरुवातीला. पहिला आहे आधार कार्ड लागणार आहे मित्रांनो सर्वांचं. आधार कार्ड नंतर तुम्हाला इथे बँक पासबुक लागेल, तुमचा सातबारा लागेल, त्या सातबाऱ्यावरती कमीत कमी एखादी विहीर, बोरवेल असेल किंवा शेततळ असेल ते नोंदणी झालेली पाहिजे. नसेल नोंदणी तर तुम्ही करून घ्या, कारण की ही जी योजना आहे 5 वर्ष चालणार आहे, बरोबर. या योजनेचे फॉर्म्स आपण भरू शकतो. तुम्हाला कोणाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही व्हॉट्सअपद्वारे कळवू शकता, त्या डॉक्युमेंट्स पाठवले तर तुम्हाला त्या योजनेचा फॉर्म जो आहे तो फॉर्म भरून दिला जाईल. तर अर्ज करावरती सध्या क्लिक होत नाहीये, जेव्हा पण क्लिक होईल किंवा फॉर्म भरायचं कसं भरायचं आहे तर ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमधून कळवलं जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे नवीन मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही या सरकारने चालू केलेली आहे. जसं की जे आपले माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत एकनाथ शिंदे यांनी ही योजना चालू केलेली आहे. आणि आणखी महत्त्वाचं आहे वारंवार विचारले जाणारे प्रश्न, हे सगळ्यात महत्त्वाचं, कारण की शेतकऱ्यांचा जो डाऊट आहे किंवा शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते काय असतील त्याचे उत्तर इथे दिलेले आहेत, बरोबर. तर ते पाहूया. तर बघा सौर कृषी पंप म्हणजे काय हे तर सर्वांना माहीतच आहे. सौर कृषी पंपाचा उपयोग काय आहे हे सुद्धा सर्वांना माहीत आहे. सौर कृषी पंप कसा काम करतो बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे. DC ऊर्जा, आता आतमधल्या गोष्टी माहीत नाहीत पण काम कसा करतो तर DC ऊर्जा निर्माण होते सूर्याकडून आणि ते कृषी पंप चालू राहतो. यानंतर आहे पारंपरिक विद्युत पंपापेक्षा सौर कृषी पंप अधिक उपयुक्त कसे, हे तर सर्वांना शेतकऱ्यांना बाकीच्या गोष्टी ऐवजी दिवसा रात्रीच्या लाईट ऐवजी दिवसा लाईट असते. त्यानंतर काही ठिकाणी आपण खांब टाकू शकत नाही तर तिथे हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यानंतर मागेल त्याला सौर कृषी पंप योजना काय आहे, ज्या शेतकऱ्याकडे शाश्वत जलस्रोत आहे व ज्या शेतकऱ्याकडे शेतीच्या सिंचनाकरता पारंपरिक पद्धतीने वीज पुरवठा नाही अशा शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत राज्यात सौर कृषी पंप आस्थापित करण्यात येणार आहेत.
यानंतर आहे, यापूर्वी सौर कृषी पंप योजना राज्यात राबवली आहे काय? होय, त्यामध्ये 3 होत्या. पहिला आहे बघा अटल सौर कृषी पंप योजना, नंतर आहे मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना आणि प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेअंतर्गत ह्या 3 योजना राबवण्यात आल्या होत्या. यामध्ये 2,63,156 कृषी पंप हे बसवले गेले आहेत महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर फायदा कोणाला भेटणार आहे? सर्व शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्यानंतर मागेल त्याला पात्र लाभार्थ्यांना अर्ज करण्याची पद्धत काय आहे? तर इथे बघ त्यांनी वेबसाईट दिलेली आहे, आपण वेबसाईट सुद्धा ओपन करतोय, आपल्याला डायरेक्टली त्या वेबसाईटवरती घेऊन जातंय. ओके, यानंतर आहे अर्जदारास A1 अर्ज ऑनलाईन भरायचा आहे. ऑनलाईन अर्ज आपण भरून त्या गोष्टी करू शकतो. नंतर या योजनेअंतर्गत अर्जासोबत कोणते कागदपत्र आवश्यक आहेत? तर सगळ्यात महत्त्वाचं आहे बघा, पहिलं आहे शेतकऱ्याकडे असलेल्या शेतीचा सातबारा उतारा, त्याचा आधार कार्ड, अनुसूचित जाती आणि जमाती लाभार्थी असेल तर जातीचे प्रमाणपत्र आणि त्यानंतर अर्जदार स्वतः शेतजमीनचा एकटा मालक नसेल तर हिस्सेदार असेल तर त्यांचं नाहरकत प्रमाणपत्र देणं महत्त्वाचं आहे. या व्यतिरिक्त संपर्काकरता ग्राहकाचा मोबाईल नंबर, ईमेल ID आणि पाण्याचे स्रोत व त्याची खोली जी आहे तिची माहिती भरणं कंपल्सरी आहे मित्रांनो. अर्ज केल्यानंतर अर्जाबाबतची माहिती कशी मिळेल? तर यामध्ये बघा, लाभार्थी अर्जदाराने ऑनलाईन अर्ज सादर करताच अर्जदारास त्याचे मोबाईल क्रमांकावर लाभार्थी क्रमांक व बाकीचे जे महत्त्वाच्या माहिती असेल ते तुम्हाला SMS द्वारे कळवण्यात येईल. त्यानंतर जागेची निवड कशी करावी? सौर कृषी पंप लावताना जागेची निवड कशी करावी? तर सौर कृषी पंप पूर्ण कार्यक्षमतेने चालवण्यासाठी जिथे सूर्याची किरणे सोलर पॅनलवर पूर्णपणे पडतील अशा ठिकाणी लावायचं आहे. तसेच पॅनलवर धूळ घाण बसणार नाही याची दक्षता घ्यायची. आणि त्यानंतर काय आहे, जमिनीचा भूभाग हा समपातळीवर असावा, म्हणजे काय की जेणेकरून तुम्हाला स्वच्छता करता येईल या हेतूने. त्यानंतर आहे स्थापित केलेला कृषी पंप एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवणे शक्य आहे काय? एकदा स्थापित केलेला सौर कृषी पंप पुन्हा स्थापित करणे किंवा दुसऱ्या ठिकाणी हलवणे योग्य नाहीये. योग्य का नाहीये? कारण की बंदी, विक्री करायला याची बंदी आहे. त्यानंतर आहे सदर योजनेमध्ये भाग घेण्यासाठी किती पैसे भरावे लागतील? तर सदर योजनेमध्ये भाग घेण्यासाठी सर्वसाधारण गटाच्या लाभार्थ्यांना 10% आणि अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांना 5% एवढी रक्कम भरावी लागेल, जे ॲक्च्युअल किंमत असेल त्याच्यासाठी. सदर योजनेकरता लागणाऱ्या सौर कृषी पंपाची क्षमता कशी निर्धारित करावी? तर तुम्ही तुम्हाला सांगितलेलंच आहे एकरनुसार. फायदे तर सर्वांना माहीतच आहेत. आता नैसर्गिक आपत्तीमुळे म्हणजेच वीज, वादळ, गारा यामुळे नुकसान होईल काय आणि त्यासाठी काय उपाययोजना करणे आवश्यक आहे हे आपण सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांसाठी आहे.
सध्या बाजारात उपलब्ध असलेले सोलर पॅनल हे अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनवले आहेत. क्वचितच वीज, वादळ, वारा किंवा गारा ज्या असतील त्या आपत्तीमुळे त्याचे नुकसान होते. एखाद्याच दुर्मिळ वेळी वीज पडल्यामुळे सौर पॅनलचे नुकसान होऊ शकते. हा धोका टाळण्यासाठी सौर पंपासोबत वीज संरक्षण लाइटनिंग अरेस्टर बसवण्यात येणार आहे. म्हणजे काय, प्रत्येक ज्यांनी शेतकऱ्यांनी बसवलं आहे त्यांच्यासोबत एक कॉपरचा रॉड येतो आणि ते एक आपण बांबू लावून त्याला त्या गोष्टीवर लावल्या जातात. त्याचं कनेक्शन आपण सोलरला देतो. तर हे कशासाठी असतं, फक्त वीज पडू नये म्हणून. वीज जर सोलरवर पडण्याऐवजी ती जमिनीत अर्थिंगमध्ये जाणार आहे. सौर कृषी पंपाची देखभाल व दुरुस्तीचा कालावधी किती असणार आहे, तर 5 वर्ष असणार आहे. ज्या कंपनीने, ज्या एजन्सीने तुमचे सोलर बसवले आहे त्याचा जो कालावधी असणार आहे 5 वर्षापर्यंत ग्राहक सेवा केंद्र म्हणजे ग्राहक सेवा केंद्राला तत्काळ कळवणार, म्हणजे ते तुम्हाला मदत करतील 5 वर्षापर्यंत. दैनंदिन देखभाल काय करायची आहे शेतकऱ्यांनी, तर ती करायची आहे आपल्याला सौर पॅनलवर कचरा किंवा धूळ बसल्यामुळे त्याची कार्यक्षमता कमी होते, त्यासाठी जी धूळ आहे ती ओल्या कपड्याने स्वच्छ करायची आहे रेग्युलरमध्ये. सौर कृषी पंपाच्या साहित्याची चोरी झाली किंवा नुकसान झाल्यास काय करावे, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे हा. आपण जर चोरी झाली तर जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्हाला काय करायचंय, FIR दाखल करायची आणि ती जी माहिती आहे ती तुम्हाला महावितरण आणि एजन्सी या दोघांना पण द्यायची आहे तुम्हाला. आणि त्यानंतर कृषी पंपाचा 5 वर्षाकरता पंप आस्थापित करणाऱ्या एजन्सीद्वारे विमा उतरवण्यात येत असतो आणि विमा कंपनीकडून नुकसान भरपाई करता पात्र ठरेल. जर तुम्ही लवकर FIR केली, FIR केल्यानंतर तुम्हाला दोन्हीकडे माहिती द्यायची, महावितरण आणि तुम्हाला एजन्सीला दोन्हीला माहिती द्यायची आहे. त्यानंतर सौर कृषी पंप नादुरुस्त झाल्यास शेतकऱ्यांनी कुठे तक्रार करावी, तर जर नादुरुस्त झाला तर तुम्हाला इथे टोल फ्री नंबर दिलेला आहे, बरोबर. शेतकऱ्यांनी महावितरणकडे पण तक्रार करू शकतात. त्यानंतर टोल फ्री नंबर दिलेला आहे आणि मध्यवर्ती ग्राहक तक्रार सेवा केंद्र जे आहे त्यांच्याकडे तक्रार गेल्यानंतर ती तक्रार जी आहे ती एजन्सीकडे पाठवण्यात येते आणि एजन्सीकडून शेतकऱ्याच्या तक्रारीचे निवारण करण्यात येते. आणि अर्जदार शेतकऱ्यास ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अडचणी आल्यास काय करावे, तर एखादा अर्जदार शेतकऱ्यास ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अडचणी आल्यास त्यामध्ये तालुका स्तरावरील उपविभागीय कार्यालयाशी संपर्क साधावा. याशिवाय महावितरणच्या मध्यवर्ती ग्राहक सुविधा केंद्राशी संपर्क साधावा आणि हा जो नंबर दिला आहे तो टोल फ्री नंबर, त्यावरती तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला सर्व प्रश्नाची उत्तरे मिळालीच असतील. त्यामध्ये तरीही डाऊट असतील, त्यांना एखाद्याला फॉर्म भरायला जमत नाहीये तर तुम्ही बिंदास कॉल करू शकता, तुम्हाला पूर्ण माहिती किंवा पूर्णपणे फॉर्म भरून दिला जाईल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.